अनेक नाट्यमय घडामोडीनंतर Nashik इंडस्ट्रीज अॅण्ड मनुफॅक्चरर्स असोसिएशन निमा या प्रतिष्ठित संघटनेच्या अध्यक्षपदी उद्योजक आशिष नहार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. निमा हाऊस सातपूर या ठिकाणी झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत ही निवड घोषित करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस सालासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी नहार यांच्यावर सोपवण्यात आली आहे. उद्योजकांच्या सर्वांगीण विकासासाठी ते कार्यरत राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आशिष नहार यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की निमा संघटनेतील सर्व पदाधिकारी, सभासद, औद्योगिक व्यापारी संघटना आणि लोकप्रतिनिधींना सोबत घेत उद्योजकांच्या प्रगतीसाठी आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्राच्या विकासासाठी कटिबद्ध राहू. उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण करणं, सरकारी धोरणांमध्ये सुधारणा सुचवणं आणि नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी आणि माझी कार्यकारिणी सातत्याने प्रयत्नशील राहू. यावेळी नहार यांनी आगामी आठवड्यात निमा कार्यकारिणीच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्याची प्रक्रियाही केली जाणार असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी नवीन धोरणं राबवण्याचा निर्णयही त्यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीत मावळते अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपल्या कार्यकाळामधील अनुभव, कार्यपद्धती याविषयी माहिती दिली. नवनिर्वाचित अध्यक्ष आशिष नहार यांचं अभिनंदन करण्यासाठी अनेक नामवंत उद्योजक, माजी अध्यक्ष आणि औद्योगिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. यामध्ये माजी अध्यक्ष महेंद्रभाई कोठारी, अभय कुलकर्णी, विवेक गोगटे, मधुकर ब्राह्मणकर, नरेंद्र हिरावत, मनीष कोठारी यांचा समावेश होता. निमा संघटनेच्या नव्या कार्यकारिणीकडून उद्योगवाढीला चालना देण्यासाठी मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. निमा संघटनेच्या नव्या नेतृत्वामुळे Nashik आणि उत्तर महाराष्ट्रातील औद्योगिक प्रगतीला नवी गती मिळण्याची शक्यता व्यक्त होतीये. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.